नमस्कार, सर्व माझ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. नुकताच पार पडलेला मुक्तांगण सखी मंचचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचा विषय होता बालपणीचे दिन साजिरे, बालपणीचे खेळ साजिरे. हा माझ्या आमच्या सर्व मैत्रिणींना आपले जुने खेळ खेळायचे होते आणि जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा होता आणि ह्यासाठी आम्ही हा विषय निवडला आणि हा विषय सर्वांनाच खूप खूप आवडला. तर त्यासाठी आम्हाला पाहुण्या लाभलेल्या आहेत आदरणीय प्रमिलाताई जोशी. त्यांचं वयवर्ष पंच्याऐंशी. त्यांनाही हा विषय खूप खूप आवडला. आपल्या पाहुण्या प्रमिलाताई जोशी यांची ओळख करून देते आणि त्यांनी काय मार्गदर्शन केले याच्याबद्दलही थोडंसं सांगते. प्रमिलाताई जोशी जोशींची ओळख म्हणजे त्या वयाने पंच्याऐंशी वर्षाच्या आहेत आणि त्यांचं दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदुरी मधमेश्वर ह्या गावी त्यांचं शिक्षण झालेलं आहे. बालपणही तिथेच गेलं त्यांचं. त्या सांगत होत्या, आमच्यावरती असे सुंदर संस्कार झालेले आहेत. आम्हाला लहानपणापासूनच घरामध्ये वाचनाची खूप आवड निर्माण केलेली होती माझ्या वडिलांनी. सांगत होत्या त्या की लहानपणी दासबोधाचे श्रवण करून घेतलं, त्यामुळे त्यांना ती ऐकण्याची, श्रवण करण्याची आणि वाचनाची गोडी लागली. आणि तसंच तसंच त्या सांगत होत्या की आम्हाला लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही पोहायला जायचो. दुपारी काचा कवड्या आहे, सागरगोट्या आहेत आणि सांगितलं. मार्गदर्शनही त्यांनी आम्हाला छान पद्धतीने केलं. त्या सांगायच्या, आम्ही आमच्या अजूनही आमची, कारण आमचं पाठांतर चा वाचन असल्यामुळे पाठांतर छान होतं आमचं, त्यामुळे आम्ही अजूनही त्यांचे स्तोत्र पाठ आहेत. त्या हार्मोनियमची साथ द्यायच्या भजनाला. अजूनही त्यांच्या सोसायटीमध्ये जाऊन त्या हरिपाठ, भजन वगैरे म्हणत असतात. चला आपण तर पाहूया ते खेळ. सांगितलं, मार्गदर्शनही त्यांनी आम्हाला छान पद्धतीने केलं. त्या सांगायच्या, आम्ही आमच्या अजूनही आमची, कारण आमचं पाठांतर चा वाचन असल्यामुळे पाठांतर छान होतं आमचं, त्यामुळे आम्ही अजूनही त्यांचे स्तोत्र पाठ आहेत. त्या हार्मोनियमची साथ द्यायच्या भजनाला. अजूनही त्यांच्या सोसायटीमध्ये जाऊन त्या हरिपाठ, भजन वगैरे म्हणत असतात. करेल की आम्ही सर्व माझ्या मैत्रिणींनी कसे छान छान खेळ खेळले, आपल्या जुन्या जुन्या आठवणी कशा सांगितल्या आणि आपल्या प्रमिलाताईंनीसुद्धा कसे छान छान खेळ खेळले मी तुम्हाला दाखवतेच आहे. चल तर चल आपण चला आपण तर पाहूया ते खेळ.
की हिने खरंच छान विषय निवडला, हिला खरंच किती धन्यवाद देऊ. <laughs> एक सुंदर विषय निवडला. माझं नाव सौ वैशाली जोशी, ह्या माझ्या सासूबाई आहेत. तर खरं म्हणजे सुरेखाचा तो विषय वाचल्यावर बालपणीचे खेळ साजिरे, ॲक्च्युअली मला इतकं नॉस्टॅल्जिक व्हायला झालं की मी माझ्या बालपणात गेले. पण मग एकदम लक्षात आलं की अरे आपल्या घरात तर आहेत एवढ्या पंच्याऐंशी वर्षाच्या सासूबाई माझ्या, मग त्यांच्याच बालपणात गेलं तर काय हरकत आहे.
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर हे नाशिक जिल्ह्यातलं निफाड तालुक्यातलं छोटं खेड आहे, तिथे त्यांचं बालपण आहे. शाळा होती तुमच्या इथे?
हा होती, लोकमान्य शाळा होती.
बरं, मग शाळेला असं मोठं आवार वगैरे होतं?
होतं,
होतं. तुम्हाला मैत्रिणी होत्या?
पुष्कळ मैत्रीण होत्या.
बरं, शाळेत काही खेळ खेळले जायचे का?
खेळायची, खो खो खेळायची, लंगडी खेळायची,
हां.
लंबाडपी खेळायची, खेळायचं काय जेवढे खेळ, विटी दांडू सुद्धा खेळले.
मग शाळेत व्यायामाचा तास होता?
हो होता.
मग काय व्यायाम करून घ्यायचंय व्यायामाच्या तासाला तुमच्याकडनं?
सगळा व्यायाम करताना हाताचा, असा पायाचा, चालायचा, मानेचा सगळा व्यायाम, पूर्ण व्यायाम करायचा.
बर
योगा आपण करतो ना तसं.
बर. मग शाळा झाल्यानंतर, तुमची शाळा सुटल्यानंतर दिवसभर काय करायचं मग तुम्ही मैत्रिणींबरोबर किंवा घरी?
हां, मैत्रिणीबरोबर सागरगोटे खेळायचे, पत्ते खेळायचे, गप्पा मारायच्या सगळे. पेरूचं झाड होतं, वर चढायचं, पेरू काढायचे, बोरं आणायचे, मजा करायचे सगळे खाऊन. सहा वाजले की ज्याच्या त्याच्या घरी जायचं, ते आपण आपल्या बसायचं घरी.
नदी होती का?
हो, ते गोदावरी नदी होती.
गोदावरी नदी होती. मग पोहता यायचं तुम्हाला?
पोहायचं फार हौस होती मला.
हा,
मी एकटी पोहायची, इकडून तिकडे जायची. टरबुजं होते तिकडे, वेग काकड्या होत्या, त्या काकड्या टरबुजं घेऊन यायची इकडे, बाया बसायच्या मैत्रिणी. मी आणून द्यायची त्यांना, तुम्ही बसा, मी पोहत जायची, आणून द्यायची.
मैत्रिणींना येत नव्हतं का पोहता?
नव्हतं येत.
बर, का घाबरायच्या?
आ आज जवळ चालायची, मग घाबरायच्या, म्हणजे बुडाली तर कुठे पंचायत करायची.
हा,
म्हणजे जा तुम्ही बसा, मी आणून देते, मला पोहोचायचं ना, मी आणून देते.
नाही बरोबर आहे. स्विमिंग टँक मध्ये पोहणं आणि नदीमध्ये पोहणं ह्याच्यात फार मोठा फरक आहे. त्या ते बरोबर सांगतात. तुम्ही एकदा बुडाल्या होता ना पण?
एकदा बुडाले होते, भोवरा असतो असा पाण्याचा, तर ते चुकून माझा पाय त्याच्यात गेला, तो पाय अटकल्यावर तो भोवरा ओढतात, माणूस त्याच्यात जातो. मग असा दहावा दिवस होता कोणाला तरी, ते लोक होते, म्हणे अरे मामाची मुलगी बुडाली वाटतं. लोकांनी काढलं वरती, मला नेऊन घातलं.
बरं, तुमचं ते गाव छोटं होतं, पण मग तिथे काही दुकानं वगैरे होती का गावामध्ये?
होती होती, छोटी छोटी दुकानं होती, काही कापडाची, काही याची, अशी छोटी छोटी.
हा, खाऊ वगैरे मिळायचा?
खाऊ मिळायचं. खाऊ काय, शेव कुरमुरे, गुळशेव, रेवड्या, बाकी काय.
हा हा. तुमचे बाबा आणून ठेवायचे का घरी?
हो, घरी आणून ठेवायचे ते.
हम्म.
ते निफाड म्हणून जायचे, तिथे जायचे कामाला ना, तिथनं आणून ठेवायचे. सर्व्हिसला होते ते,
काय काय सर्व्हिस करायचे?
सेक्रेटरी होते, सोसायटीचे सेक्रेटरी.
बर.
तिथे खायचं, खाऊ खायचा, जिलबी खायची, काय आपल्याला आवडेल ते खायचं, घरी यायचं.
लहानपणी तुमचं जेवण काय असायचं घरी?
घरी ना, घरी बाजरीची भाकरी, चटणी लसणाची, रात्री पोळ्या, नाही तर खिचडी असं.
कपड्यांची दुकानं होती, मग कपडे सारखे खरेदी करायला गेले जायचे का दिवाळी वर्षातनं एकदा असं व्हायचं?
दिवाळीच एकदा, वर्षात एकदा.
दिवाळी. मग काय घालायच्या, फ्रॉक घालायचा?
फडकं जंपर घालायचं,
बर. पण मग ते परकर जंपर घालून पोहायच्या कशा तुम्ही?
खोचून घ्यायची आता.
हा.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळी, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
पाहतायत ना, या आहेत आपल्या प्रमिलाताई जोशी, वय वर्ष पंच्याऐंशी. अजूनही त्यांची गायनाची शैली उत्तम आहे.
रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप सांगून गेला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
उत्तम प्रकारे त्या गायन करू शकतात. यावरूनच त्यांचे आरोग्य किती उत्तम आहे ते आपल्या लक्षात येते. नुकताच आमच्या मुक्तांगण सखी मंचमध्ये बालपणीचे खेळ साजिरे हा कार्यक्रम साजरा झाला.
यमुनेच्या ती जमुनी पोरी यमुनेच्या काठी, वाटीत गोपाल काला ग, जमुनी पोरी यमुनेच्या का.
त्यावेळेस आम्ही यांना आमंत्रित केले होते. अजूनही त्यांना उत्तम प्रकारे लिहिता वाचता येते.
ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या कोणा, द्वारकेचा राणा पांडवा ग, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण, चौवेदी जाण शाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिशिवा म्हणतो रामाचा वाटवावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणे, रक्षावे सुरवंदना.
त्यांची गायनाची शैलीही अजून चांगली आहे. नित्यनेमाने त्या हरिपाठ गातात. त्यांच्यासोबत गप्पा मारताना त्यांच्या आरोग्याचे रहस्य कळाले. अजूनही त्या रोज देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करत नाहीत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराम.
आपले सणवार साजरे करायला प्रमिलाताईंना खूप आवडते. त्याचबरोबर त्यांना अभंग, गायन हेही करायला खूप आवडते.
ठरल्याप्रमाणे ते आपल्या मैत्रिणींसोबत बसून भजन म्हणत असतात. प्रमिलाताईकडे पाहून आमची एक तक्रार मात्र नक्कीच बंद झालेली आहे. पहा बरं, वय वर्ष पंच्याऐंशी, पण अजूनही उत्तम प्रकारे पायऱ्या चढतात आणि उतरतात. प्रमिलाताईंकडे पाहून आमची एक तक्रार मात्र नक्कीच बंद झाली आहे की कोविड येऊन गेल्यापासून आमचं हे दुखतंय नाही, आमचं ते दुखतंय. पण आता मात्र आम्ही त्यांच्याकडे पाहून कधीही अशी तक्रार करणार नाही. त्यांनी त्यांची स्वयंपाकाची आवडसुद्धा उत्तम प्रकारे जपलेली आहे. त्याचबरोबर त्यांना टी व्ही पाहायलाही आवडतं. टी व्हीवरील काही ठराविक मालिका त्या आवर्जून पाहतात. त्यातल्या त्यात होम मिनिस्टर ही त्यांची आवडती मालिका. त्यात त्या म्हणे की छान छान खेळ घेतले जातात आणि प्रश्न विचारले जातात, त्यामुळे बसल्या बसल्या छान करमणूक होऊन जाते. अशा प्रकारे त्या टी व्हीसुद्धा पाहतात. त्याचबरोबर त्यांची सून आणि मुलगा त्यांची उत्तम काळजीही घेतात. कधी त्या सुनेला सांगतात मला सिनेमा पाहायचा आहे, मग त्यांना सिनेमाही दाखवला जातो. कधी मुलाला सांगतात मला मेट्रो ट्रेनमध्ये जायचं आहे, मग त्यांना मेट्रो ट्रेनही दाखवली जाते. कधी मैत्रिणींसोबत वेळ घालवताना त्यांना हॉटेलमध्येही जायला आवडतं. अशा या अष्टपैलू आजीचे मार्गदर्शन ज्या नातवंडांना लाभत असेल ती नातवंड खरंच भाग्यवान आहेत. म्हणूनच त्यांच्या नातवाला सुद्धा त्यांच्या सहवासात राहायला खूप आवडतं. अशा या प्रमिलाताई जोशी आम्हाला सुद्धा खूप खूप आवडल्या.
पडू द्या.
नाही, पा पहिल्यांदा एक ह्याने घ्यायचं, दोन ह्याने घ्यायचं, तीन ह्याने घ्यायचं, चार ह्याने, हा, पाच,
चार ह्याने घ्यायचं, मग नंतर पाच आणि अं, ते जेवढे राहतील तेवढे घ्यायचे, असं घ्यायचं.
हा हा ते असे गोल हे करून घ्यायचं
हाताने उचलायचं मग.
आणि मग एक असं हे करायचं.
एका हाताने.